आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचा प्रमुख या नात्याने महाराष्ट्रामध्ये या योजनेची अंमलबजावणी करण्याकरिता मी दौरा केला आहे आणि दौऱ्याची उत्तरार्धात जो हा दौरा आला आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता आलो आहे. प्रत्यक्षात लोकांना पाच लाख रुपयापर्यंतचा लाभ देण्यासाठी सरकारने आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समिती करून प्रमुख पदाची जबाबदारी माझ्यावरती दिली. त्यामुळं एखाद्या समितीचं नाव मिशन असेल तर मिशन मोडवरती काम करून सामान्य लोकांना या लाभापासून वंचित राहू नये. मला खूप अभिमान वाटतोय, सहा लाख बासष्ट हजार कार्डपैकी तीन लाख सत्त्याण्णव हजारच्या आसपास कार्ड म्हणजे साठ टक्के कार्ड सिंधुदुर्ग जिल्ह्याने जनरेट केलेत. महाराष्ट्राच्या रँकमध्ये एक नंबरला सिंधुदुर्ग जिल्हा आहे. उर्वरित चाळीस टक्के कार्ड जनरेट करण्यासाठी आगामी होणाऱ्या कुणकेश्वर असू द्यात, अंगणवाडी असू द्यात, या यात्रामध्ये शंभर शंभर सी एस सी सेंटर उपलब्ध करून कोकणवासियांना आहे त्या ठिकाणी प्रसादरूपी प्रसाद म्हणून मोफत आयुष्मानचं कार्ड देण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. त्याबरोबर या या ठिकाणी अनेक हॉस्पिटल एम्पॅनल करायचे आहेत आणि नवीन हॉस्पिटल एम्पॅनल करून जास्तीत जास्त लाभ द्यायचा आहे. जे शुभ्र शिधापत्रिका आहे हे देखील आम्ही ॲड केलं आहे, ते ॲड करणं प्रोसेस सुरूच आहेत. अनेक लोकांचे नाव त्यामध्ये इन्क्लूड केले जाते. त्यामुळं आगामी काळामध्ये साडेबारा कोटी जनतेचा विमा राज्य सरकारने उतरवला आहे. शंभर टक्के आपल्याला ते अंमलबजावणी करणं यासाठी राज्याच्या विविध भागामध्ये असताना आज सिंधुदुर्गला आलो आहे. मी समाधानी या ठिकाणी जिल्हा आमची जी आरोग्य यंत्रणा आहे त्याबरोबर युनिओ ऑथॉरिटी सर्वांनी एकत्रित करून काम करून खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट दिला आहे. आता तो शंभर टक्के आपल्याला तो रिझल्ट द्यायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये सिंधुदुर्गवासियांचा अशाच पद्धतीचं सहकार्य असेल. आगामी यात्रामध्ये जास्तीत जास्त लाभ घ्यावा. पाच लाख रुपयांचा हा इन्शुरन्स रूपी प्रसाद आयुष्यमानच्या माध्यमातून प्रत्येकाच्या खिशामध्ये असला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी दौऱ्यात गेले असताना माझ्या अनुभवामध्ये अशी भर पडते, जसजशी भौगोलिक परिस्थिती बदलते ते त्या ठिकाणच्या अडचणी असतात. सिंधुदुर्गला आल्याच्या नंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सी एस साहेब डी ओ मॅडमनी सूचना केली की जिल्हास्तरीय अशा पद्धतीची बैठक घ्या. दिनांक तीन मार्चला पोलिओ दिवस आहे. पोलिओच्या माध्यमातून सगळ्या बालकांना पोलिओचा डोस मोफत दिला जाणार आहे. त्यानिमित्त त्या त्या ठिकाणी सी एस सी सेंटर उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून बालकाला डोस देता व्यतिरिक्त आयुष्मानचं कार्ड देखील आपल्या कुटुंबियांना देण्यात यावं आणि ही सूचना मान्य करत येत्या काळामध्ये या ठिकाणी साडेपाचशे सी एस सी सेंटर, नऊशेच्या आसपास पोलिओचे केंद्र आहेत, पण साडेपाचशे सी एस सी सेंटर आपण ज्या ठिकाणी जास्त क्राऊड त्या त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत. आणि महाराष्ट्रात हा प्लॅटफॉर्म अशा पद्धतीचा कशा वापरता येईल यासाठी मुंबईला मी मीटिंग आयोजित करतो. खूप चांगली सूचना आजच्या बैठकीमध्ये प्राप्त झाली, त्यामुळे कार्डचा रेशो आणखीन दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढेल. धन्यवाद. सिंधुदुर्ग यांना आवाहन करतो की पोलिओच्या डोसच्या संदर्भात त्याच दिवशी आपण कार्ड सध्या घेण्यासाठी यावं. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.